नमस्कार, मी पूजा. लोकमतच्या ठळक बातम्या या बुलेटिनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत आणि त्यानंतर रात्रीत नेमकं काय घडलं, एकूणच या सगळ्या प्रचार काळामध्ये कोण हिरो ठर ठरलं, कुणी प्रचाराला गालबोट लावलं, हे आपण आपल्या आजच्या पहिल्या बातमीतून जाणून घेणार आहोत. आपली आजची दुसरी बातमी आहे ती म्हणजेच पुण्यामध्ये घडलेल्या एका मोठ्या घडामोडीची. पुण्यात सध्या भाजप विरुद्ध अजित पवार असा सामना आपल्याला पाहायला मिळतोय आणि अशातच अजित पवारांच्या राजकीय सल्लागाराच्या ऑफिसात झालेली कारवाई चर्चेत आली आहे. या संदर्भातले अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. आपली आजची तिसरी बातमी आहे, महापालिका निवडणुका संपल्यानंतर निकाल लागल्यानंतर लगेच सुरुवात होणार आहे झेडपी निवडणुकांची. झेडपी निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. या संदर्भातले सुद्धा अपडेट्स मी तुम्हाला या लाईव्हच्या माध्यमातून देणार आहे. आपली आजची पहिली बातमी असं की मी तुम्हाला सांगितलं, प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत. काल संध्याकाळी साडेपाच पर्यंत सगळेच प्रचार संपलेले आहेत, प्रचार थांबलेले आहेत. पण त्याआधी किंवा त्यानंतर नेमकं काय काय घडलं हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आज चौदा तारीख आहे, उद्या मतदान होणार आहे, त्यानंतर सोळा तारखेला निकालाचं चित्र स्पष्ट होणार आहे. पंधरा तारखेला जर आपण बघितलं तर मतदान होणार आहे, पण त्याआधी प्रचाराच्या आधी नेमकं काय घडलं, कोण हिरो ठरलं, कुणी गालबोट लावलं, हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. आपण जर बघितलं तर ही निवडणूक जी आहे सगळ्यात जास्त गाजलेली होती. प्रचार सभा असतील किंवा आरोप प्रत्यारोप असतील, त्याचबरोबर काही नेत्यांची हत्यासुद्धा झाली. म्हणजेच अकोल्यामध्ये ज्या प्रकारे काँग्रेस नेत्याची हत्या झाली, त्यानंतर सोलापुरात मनसे पदाधिकाऱ्याची हत्या झाली, यामुळे कुठेतरी या प्रचारांच्या धामधुमीला गालबोट लागल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. आता सगळ्यात जास्त सभांचा धडाका किंवा सगळ्यात जास्त प्रचार रॅल्या कोणी घेतल्या याची सुद्धा आकडेवारी समोर आलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला ते सांगते आणि त्यानंतर नेमकं मतदानाचं नियोजन कसं असणार आहे किंवा त्याआधी नेमकं काय काय घडलं, कुठे काय राडे झाले ते आपण जाणून घेऊ. चुहा मीटिंग्सची का चर्चा होतीये ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. जसं की मी तुम्हाला सांगितलं, आकडेवारी समोर आलेली आहे की कुणी किती सभा घेतला किंवा रोड शो घेतले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा विचार केला म्हणजेच भाजपचा जर विचार केला तर एकूण सत्याहत्तर इव्हेंट त्यांनी केलेले आहेत. यामध्ये सदतीस सभा आणि रोड शो यांचा समावेश आहे फक्त फडणवीसांच्या. मुंबईमध्ये सात, नागपुरात पाच, पुण्यात दोन आणि अन्य अशा प्रत्येक महापालिकेमध्ये एक सभा किंवा अन्य इव्हेंट फडणवीसांनी केलेला आहे, असं त्यांचा प्रचाराचं स्वरूप आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंधरा रोड शो केलेले आहेत, याच्यामध्ये वीस जाहीर सभा त्यांनी घेतल्यात. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पस्तीस प्रचार सभा घेतल्यात, पंचवीस रॅल्या प्रचार रॅल्या त्यांच्या झाल्यात. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन्ही भावांचा विचार केला तर त्यांनी सभांकडे जरा कमी लक्ष दिलं. मुंबईचा विचार केला तर शाखा भेटींकडे त्यांनी त्यांचा जास्त जोर होता, पण नाशिकमध्ये त्यांनी पहिली संयुक्त सभा घेतली, ठाण्यात त्यांनी सभा संयुक्त सभा घेतली आणि त्यानंतर मुंबईच्या शिवाजी पार्कात अशा तीन संयुक्त सभा ठाकरे बंधूंनी घेतल्या. त्याचबरोबर फक्त उद्धव ठाकरेंचा विचार केला तर त्यांनी संभाजीनगरमध्ये सुद्धा त्यांची एक मोठी सभा झालेली आपल्याला पाहायला मिळालेली आहे.
बाकी जर आपण विचार केला ठाकरे बंधूंचा तर सगळ्यात जास्त त्यांनी शाखा भेटींकडे जास्त जोर दिलेला पाहायला मिळाला. अर्थात शेवटचे काही दिवस होते म्हणजेच प्रचाराला प्रचार संपण्याआधीचे जे दोन दिवस होते तिथे अमित ठाकरे, आदित्य ठाकरे या दोन्ही भावांचे रोड शो कालच्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात गाजलेले पाहायला मिळाले किंवा त्याच्या आधी सुद्धा त्यांच्या रॅल्या आणि रोड शो चर्चेमध्ये होते. आता काँग्रेसचा विचार केला तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी तीस प्रचार रॅल्या केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये तेवीस जाहीर सभा त्यांनी घेतल्या. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा विचार केला तर त्यांनी पुणे आणि पिंपरी चिंचवडवर जास्त लक्ष केंद्रित केलेलं होतं आणि तिथे सुद्धा त्या भागामध्ये सुद्धा त्यांनी किंवा अन्य महापालिकांमध्ये सुद्धा सभा आणि रोड शो केलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी आणि एम I एमचे नेते असदुद्दीन ओवेसी यांनी सुद्धा सभांचा धडाका लावलेला पाहायला मिळाला. हे सांगणं यासाठी महत्त्वाचं होतं की यावरून एक चित्र क्लिअर होईल की कोण जास्त मैदानात होतं. म्हणजे याआधी सुद्धा आपण महायुतीचा एकूणच विचार केला, एकनाथ शिंदे असतील, फडणवीस असतील, या आधीच्या निवडणुकांमध्ये सुद्धा म्हणजे निवडणुका आल्या की महाराष्ट्र पिंजून काढणं, त्या त्या महापालिकांच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या निवडणुकीला त्या त्या मतदारसंघामध्ये ते जायचे आणि ते ते मतदारसंघ पिंजून काढायचे. यावेळेला सुद्धा त्यांनी तोच जो त्यांचा पॅटर्न आहे तो फॉलो केलेला पाहायला मिळाला. सभा असतील, रोड शो असतील, मोठ्या प्रमाणात प्रचार रॅल्या असतील, त्या त्यांनी घेतल्या. ठाकरे बंधूंचा विचार केला तर यावेळेला थोडंसं वेगळं, म्हणजे दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतरची अर्थात ही पहिली निवडणूक आहे, त्याच्यामुळे दोन्ही भाऊ प्रचार कशा प्रकारे करतील याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. अर्थात त्यांनी आठ दहा दिवस असताना म्हणजे तोंडावर निवडणुकांच्या मतदानाच्या निकालाच्या तोंडावर युतीची घोषणा केल्यानंतर त्यांच्याकडे फार कमी दिवस होते प्रचार करण्यासाठी, पण पुरेपूर त्या या प्रचार या आठ दिवसांचा त्यांनी उपयोग केला असं आपण बोलू शकतो. कारण शिवाजी पार्कातली एक सभा झाली, त्यावर जे राज ठाकरेंनी जे प्रेझेंटेशन दिलं त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्यांचा जो मतदार आहे तो त्यांच्याकडे वळला आहे का असं एक चित्र तयार झालेलं आहे आणि वळला आहे अशी शक्यता सुद्धा निर्माण झालेली आहे. आता हे प्रचार रॅल्यांसंदर्भात होतं, हे कुठला कुठला पक्ष मैदानात होता या संदर्भातली ही माहिती होती. अर्थात निवडणुकांना गालबोट लागलं का तर ते मोठ्या प्रमाणात लागलं. गोंधळ झाला का, हाणामारी झाली का, इतकंच काय तर मर्डरही झालेले आपल्याला पाहायला मिळाले. जसं की बांद्रामध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवारावर चाकू हल्ला झाला, मग हे कमीच क आहे तर अकोल्यामध्ये जसं की मी सुरुवातीला सांगितलं काँग्रेस नेत्याची झालेली हत्या, सोलापुरामध्ये शिवसे मनसेच्या पदाधिकाऱ्याची झालेली हत्या, या सगळ्या घटनांमुळे या निवडणुकीला कुठेतरी गालबोट लागल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. यानंतर आणखीन आपण असं सुद्धा बघितलं की अकोटमध्ये जी युती झाली भाजप आणि एम I एमची, दुसरीकडे आपण बघितलं तर अंबरनाथमध्ये ज्या प्रकारे काँग्रेस आणि भाजपची युती झालेली पाहायला मिळाली, अर्थात नंतर ते निलंबित करण्यात आले नगरसेवक, काँग्रेसकडून कारवाई करण्यात आली, पण या ज्या काही युत्या आघाड्या झाल्या यांची सुद्धा मोठ्या प्रमाणात चर्चा झालेली आहे. आणि कुठेतरी विचारधारा नावाचा काही आहे का, म्हणजे विचारधारे धारा पक्षाला उरली आहे का, हा एक प्रश्न सुद्धा उपस्थित झाला. आता पुण्याचा विचार केला तिथली निवडणूक सुद्धा चर्चेत आहे. अजित पवारांनी राष्ट्रवादीने जी युती केलेली आहे, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी, ही सुद्धा पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये चर्चेचा विषय ठरली. अर्थात या संदर्भात थोडंसं डिटेल आपण दुसऱ्या बातमीत बघू. पहिल्या बातमी थोडंसं मुंबई बद्दल मी तुम्हाला सांगते. नेमकं मतदानाच्या दिवशी काय काय होणार आहे, कशा प्रकारे नियोजन सुद्धा पोलिसांकडून करण्यात आलेलं आहे आणि अर्थात चुहा मीटिंग्सबद्दल सुद्धा तुम्हाला सांगते. पोलिसांचा जो मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर संवेदनशील असा रूट मार्च असणार आहे. आपण जर बघितलं तर तीस हजारांहून अधिक पोलिसांचा फौजफाटा हा सज्ज राहणार आहे. पंधरा तारखेला मुंबईच्या दहा हजार दोनशे एकतीस मतदान केंद्रांवर मतदान पार पडणार आहे. त्याच्यामुळे पोलीस आयुक्त देवेंद्र भारती यांच्यासह पोलीस आयुक्त सत्यनारायण चौधरी यांच्या नेतृत्वात मतदानाच्या दिवशी दहा अप्पर पोलीस आयुक्त, तेहतीस पोलीस उपायुक्त आणि चौऱ्याऐंशी सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्यासह तीन हजारांहून अधिक पोलीस जे आहेत ते तैनात असणार आहेत. मोठ्या प्रमाणात अनेक ठिकाणी नाकाबंदी सुद्धा असणार आहे. आचारसंहितेचं उल्लंघन कुठेही होऊ नये किंवा पैसे वाटप असतील, दुबार मतदार असतील यांना कुठेतरी रोखलं जावं यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीसही ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत आणि त्याप्रमाणे आतापासूनच जर आपण बघितलं तर त्याचं नियोजन जे आहे ते सुरू झालेलं आहे. आता पुढे जर आपण बघितलं तर जसं की मी सांगितलं, शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी नाकाबंदी करण्यात आलेली आहे. आणि दुसरीकडे दुबार मतदारांबद्दल काय असणार आहे किंवा जसं की ठाकरेंनी किंवा मनसेने हे स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्हाला जिथे दुबार मतदार दिसणार तिथे आम्ही त्यांना फोडून काढू आणि त्या प्र प्रमाणे त्यांनी प्रत्येक बूथवर, प्रत्येक मतदान केंद्रावर त्यांचे माणसं नेमलेले आहेत. जिथे जिथे दुबार मतदार दिसणार तिथे तिथे त्यांना ते फोडून काढणार, हे स्पष्ट भूमिका त्यांनी सांगितलेली आहे. पण तुम्हाला एक आकडेवारी मी सांगते, लोकमतमध्ये जी आलेली आहे. पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी एक लाख सव्वीस हजार सहाशे सोळा घरांना भेटी दिलेल्या आहेत आणि दुबार मतदार जे आहेत त्यांची पडताळणी केलेली आहे. याच्यामध्ये अठ्ठेचाळीस हजार तीनशे अठ्ठावीस मतदारांनी अ फॉर्म सादर केला. म्हणजे काय केलं तर या फॉर्ममध्ये त्यांनी अशी इच्छा व्यक्त केलेली आहे की ते एकाच मतदार केंद्रावर मतदान करणार आहेत. त्यांच्याकडून तसं हमीपत्र लिहून घेतलेलं आहे. अजून सुद्धा अठ्ठ्याहत्तर हजार दुबार मतदारांकडून हमीपत्र भरणं बाकी आहे. अठ्ठ्याहत्तर हजार दुपार दुबार मतदारांकडून हमीपत्र भरणं बाकी आहे, जे की मतदानाच्या दिवशी भरलं जाणार आहे. जसे दुबार मतदार येतील त्यांच्याकडून हमीपत्र लिहून घेतलं जाईल की मी एकाच ठिकाणी मतदान करणार आहे आणि त्यांच्याकडून त्या संदर्भात पुरावे सुद्धा घेतले जाणार आहेत असं सांगितलेलं आहे. आता जर आपण बघितलं तर आणखीन या संदर्भातली जोडून बातमी आहे ती म्हणजेच कल्याण डोंबिवलीमध्ये जसं निवडणुकीला गालबोट लागलेलं होतं, शिंदेची शिवसेना आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये ज्या प्रकारे हाणामारी झालेली होती यामध्ये पाच जणांना अटक करण्यात आलेली आहे. एकूण आठ जणांवर गुन्हा दाखल झालेला होता.
इथे जर आपण बघितलं तर भाजपच्या उमेदवाराच्या पतीवर चाकू हल्ला, लोखंडी रॉडने हल्ला झालेला होता आणि त्यावरूनच मोठ्या प्रमाणात गोंधळ तिथे झाला, हाणामारी झालेली होती आणि या सगळ्यानंतर आता पाच जणांना अटक करण्यात आलेली आहे. म्हणजे अशा प्रकारे महायुतीमध्येच असलेले नेते, म्हणजे वरती जर किती मित्रपक्ष म्हणत असले तरी स्थानिक लेवलला कशा प्रकारे एकूणच गोंधळाचं, हाणामारीचं वातावरण आहे, स्थानिक लेवलला कशा प्रकारे अंतर्गत वाद आहे आणि तो वाद या निवडणुकांमध्ये चव्हाट्यावर आलेला आपल्याला उघडपणे पाहायला मिळालेला आहे. त्याचंच हे उदाहरण आहे ताजं, ते म्हणजेच कल्याण डोंबिवलीमध्ये ज्या प्रकारे भाजप आणि शिंदेचे कार्यकर्ते समोरासमोर आले. सगळ्यात जास्त हा वाद कल्याण डोंबिवली, अंबरनाथ या भागामध्ये, ठाणे पाहायला मिळतोय. भाजप आणि शिंदे सेनेतला अंतर्गत कलह ज्याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय तोही या निवडणुकीतला एक चर्चेचा विषय आहे असं आपण बोलू शकतो. तर या होत्या प्रचाराच्या संदर्भातल्या काही महत्त्वाच्या बातम्या. अर्थात प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत, उद्या मतदान आहे आणि त्याप्रमाणे जर आपण बघितलं तर निवडणूक आयोगाने असं सुद्धा सांगितलेलं आहे की जो उमेदवार आहे तो मतदाराशी त्याच्या घरी जाऊन चर्चा करू शकतो. एक एक मुद्दा राहिला चुहा मीटिंग्सचा, तो यासाठी चर्चेत आलेला आहे, अशी त्याची चर्चा आहे. म्हणजे प्रचार संपल्यानंतर चुहा मीटिंग्सची नेहमी चर्चा होते. चुहा मीटिंग्स म्हणजे काय, तर जो उमेदवार आहे असं बोललं जातं तो ज्या ज्या ठिकाणी त्याला असं वाटतं की संभ्रमात असलेला मतदार आहे त्या त्या ठिकाणी बंद दाराआड त्यांच्याशी चर्चा करतो आणि मग त्यांना कुठेतरी ते ऑफर्स किंवा त्यांना काहीतरी म्हणजे त्यांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला जातो मतदारांना काहीही सांगून. तर अशा चुहा मीटिंगची सुद्धा चर्चा रंगलेली आहे आणि प्रचार संपल्यानंतर या चुहा मीटिंग सुद्धा वाढलेल्या आहेत असं आपल्याला समजतंय. अशी माहिती जर आपण बघितलं तर ही लोकमतच्या आजच्या पेपरमध्ये आलेली आहे. दुसरी बातमी जी का जी की फार महत्त्वाची आहे पुण्यातली, जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, अजित पवारांचे राजकीय सल्लागार नरेश अरोरा यांच्या कार्यालयावर, यांच्या ऑफिसात जी आहे ती कारवाई झालेली आहे, छापा झालेला आहे, छापा पडलेला आहे. ही पुण्याच्या राजकारणातली सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे. निवडणुकांमध्ये पुण्यात जर आपण बघितलं तर पुण्यातल्या निवडणुका सुद्धा चर्चेत आलेल्या आहेत मोठ्या प्रमाणात. सुरुवातीला एकतर्फी या भाजपच्या भाजप भाजपची ताकद आहे हे दिसत होतं, पण त्यानंतर ज्या प्रकारे तोंडावर उमेदवारी अर्ज भरण्याच्या तोंड शेवटच्या दिवशी अजित पवारांनी घोषणा केली की त्यांची राष्ट्रवादी ही शरद पवारांच्या राष्ट्रवादी सोबत असणार आहे आणि त्यानंतर पुण्याच्या निवडणुकांना एक वेगळं रूप आपल्याला पाहायला मिळालं. ते सगळ्यात जास्त तो चर्चेचा विषय आहे आणि यानंतर भाजप विरुद्ध अजित पवार असा सामना पुण्यामध्ये रंगलेला पाहायला मिळाला. पुण्यातले नेते एकमेकांवर उघडपणे आरोप करताना पाहायला मिळाले. मुरलीधर मोहोळ असतील भाजपचे खासदार, त्याचबरोबर अजित पवारांमध्ये जो काही पत्रकार परिषदांमध्ये त्यांनी एकमेकांवर उघडपणे आरोप केले, म्हणजे अजित पवारांनी सुरुवातीला भ्रष्टाचारावर केलेले आरोप असो, त्यानंतर मुरलीधर मोहोळांनी तुम्ही गुन्हेगारांना कशा प्रकारे तिकीट देता हे म्हणणं असो, यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा यामध्ये उडी घातली. आमचं आधी ठरलेलं होतं की मित्रपक्षांवर टीका करायची नाही, आम्ही एकमेकांविरोधात लढतोय पण मैत्रीपूर्णही लढत आहे, पण अजित पवारांनी अशा प्रकारे टीका करून माझं मन दुखावलेलं आहे हे स्पष्टपणे फडणवीसांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये ज्या प्रकारे अजित पवारांच्या राष्ट्रवादीने शरद पवारांच्या राष्ट्रवादीशी युती केलेली आहे, त्यानंतर कुठेतरी भाजप दुखावली गेलेली आहे किंवा भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधला तिथला वाद उघडपणे समोर आलेला आहे. आणि अशा प्रकारे दोन बडे नेते, स्थानिक लेवलचं राजकारण बाजूला ठेवा, दोन बडे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री एक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अशा प्रकारे एकमेकांवर उघडपणे टीका करतात. अर्थात हा चर्चेचा विषय होतो. त्याच्यामुळे पुण्यातली ही महापालिका निवडणूक अर्थात चर्चेचा विषय बनली आहे. आणि अशातच अशातच अजित पवारांच्या राजकीय सल्लागाराच्या कार्यालयावर छापा पडला. नरेश अरोरा ज्यांचा डिझाईन बॉक्स ही कंपनी आहे, जी अजित पवारांचा सगळा सोशल मीडिया सांभाळते, लोकसभेपासून अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रचाराच्या सगळ्याच ज्या काही सोशल मीडिया त्यांचा असो, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला कशा प्रकारे एकूणच त्यांना अट्रॅक्शन दिलं जाईल ही सगळी जबाबदारी डिझाईन बॉक्सवर आहे. आणि याच डिझाईन बॉक्सच्या ऑफिसवर कारवाई झाली. पुणे क्राईम ब्रांचनं छापा टाकला. अर्थात त्यांना तिथे काही मिळालेलं नाहीये, पण संशयित तिथे काही हालचाली होतात अशी माहिती त्यांना मिळालेली होती आणि ही कारवाई करण्यात आली. त्यानंतर नरेश अरोरा यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही जी काही कारवाई झालेली आहे, जे काही झालेलं आहे त्यात आमचा काहीच रोल नाहीये. त्यांना कुठून तरी ती माहिती मिळाली, तक्रार मिळाली आणि त्यांनी त्यांनी कारवाई केलेली आहे. कागदपत्र त्यांनी आम्हाला मागितलेली होती, पण असं काहीच बेकायदा चालू आहे असं त्यांना काहीच मिळालेलं नाहीये आणि असं काही नाहीये, हे स्पष्टपणे नरेश अरोरा यांनी सांगितलेलं आहे. अर्थात निवडणुकीच्या अनुषंगाने अशा प्रकारे आरोप प्रत्यारोप होत होत असताना अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजप, नरेश अरोरा यांच्या ऑफिसमध्ये झालेली ही कारवाई ठरवून होती की काय, म्हणजे हा सुद्धा एक चर्चेचा विषय झालेला आहे. पुण्यातल्या निवडणुका आपण जर पाहिल्या त्याच्यामुळे या निवडणुकांवर सुद्धा आपली नजर असणार आहे. आपली आजची तिसरी बातमी आहे ती म्हणजे झेडपी निवडणुकांसंदर्भातली. जिल्हा परिषदेच्या निवडणुका चर्चेत होत्या, कारण त्या निवडणुका कधी लागतात, महापालिका निवड निका निवडणुकांआधी लागतात याची चर्चा होती. महापालिका निवडणुका लागल्या आणि त्यानंतर आता जर आपण बघितलं तर जेव्हा याचे निकाल असणार आहेत म्हणजे सोळा जानेवारीपासून ह्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होणार आहे. बारा जिल्हा परिषद आणि त्या अंतर्गत येणाऱ्या एकशे पंचवीस पंचायत समित्यांसाठी पाच फेब्रुवारीला मतदान होणार आहे, तर सात फेब्रुवारीला निकाल जाहीर होणार आहेत अशी माहिती मिळालेली आहे. आता या बारा जिल्हा परिषद आणि त्या अंतर्गत येणाऱ्या एकशे पंचवीस पंचायत समित्या कोणत्या आहेत, तर त्या अशा आहेत जिथे पन्नास टक्क्यांच्या आत आरक्षण मर्यादा असणार आहे, जिथे आरक्षण मर्यादा ओलांडली गेलेली आहे त्याची सुनावणी होणार आहे आणि त्या जिल्हा परिषदांच्या निवडणुका कधी जाहीर होतील या संदर्भात सुनावणीनंतर पुढचं चित्र स्पष्ट होणार आहे. पण त्याआधी सुप्रीम कोर्टाने हे सांगितलेलं आहे की बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचवीस पंचायत समित्यांसाठी पाच फेब्रुवारीला मतदान होणार आहे आणि सात फेब्रुवारीला निकाल होणार आहे. थोडक्यात कुठे कुठे होणार आहे हे मी तुम्हाला सांगते. आपण जर बघितलं तर कोकणात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुण्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगरमध्ये जर आपण विचार केला तर छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यामध्ये या सगळ्या निवडणुका पार पडणार आहेत. झेडपी निवडणुकांकडे आपलं लक्ष लागणार असणारच आहे. अर्थात महापालिका निवडणुका संपल्यानंतर सगळ्यांचं लक्ष या जिल्हा परिषद निवडणुकांकडे असणार आहे, पण त्याआधी हे चित्र तयार झालेलं आहे सगळं. मित्र पक्ष असलेले महायुतीमधलेच पक्ष एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत. ते ठाकरे बंधूंनी आपली ताकद, आपली प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे. त्याच्यामुळे या निवडणुकांमध्ये नेमकं काय चित्र पाहायला मिळेल, उद्या मतदान आहे, उद्या नेमक्या कुठे कुठे काय घडामोडी घडतात याचे सगळे अपडेट्स डिटेल आम्ही तुम्हाला देणारच आहोत. त्यानंतर सोळा तारखेला सुद्धा कसं चित्र होतं या संदर्भातले सुद्धा सगळे अपडेट्स आम्ही तुम्हाला देणारच आहोत. इतर व्हिडिओज, इतर अपडेट्स पाहण्यासाठी लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस केलं नसेल तर प्रेस करायला विसरू नका. हे लाईव्ह कसं वाटलं ते सुद्धा सांगा. तुमचे आणखीन काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.